माण तालुक्याच्या इतिहासात अनेक वर्षानंतर दहिवडी आगारास महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने दहा बसेस नव्याने देण्यात आले आहेत. त्यांचे लोकार्पण जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनिया गोरे यांच्या पाठपुराव्याला यश आले असून आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल यांनी दोघांचेही आभार मानले. बसेसची संख्या कमी असल्याने ग्रामीण भागातील प्रवाशांचे हाल होत होते. याचा विचार करून नामदार गोरेंनी पाठपुरावा करून दहा बसेस उपलब्ध करून दिल्याने आनंदाचे वातावरण आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.